आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आत्ताच्या भाजपच्या गोटातल्या दोन मोठ्या बातम्या. दिल्लीमध्ये उद्या संध्याकाळी भाजपच्या कोर कमिटीची तातडीची बैठक होणार आहे. या बैठकीला महाराष्ट्रातले 7 प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. विनोद तावडे, देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे यांच्यासह 7 जण हे उपस्थित राहणार आहेत. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमधनं मोकळं करण्याच्या भूमिकेवर आठवड्याभरात निर्णय होण्याची शक्यता आहे. भाजप नेतृत्व या संदर्भातला निर्णय आठवड्याभरात देणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. याशिवाय भाजप नेतृत्वाच्या निर्णयानंतर राज्यात मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता असल्याचंही कळत आहे. त्यामुळे येणाऱ्या आठवड्यात महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल घडण्याची शक्यता आहे. राजकीय वर्तुळात याची चांगलीच चर्चा होतीये. तर उद्याला महत्त्वाची अशी बैठक ही दिल्लीमध्ये पार पडणार आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी मला मोकळं करा असं म्हणत सरकारमधनं तुर्तास तरी बाहेर राहण्याचं केलेलं वक्तव्य आहे, त्यावरती काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण हा निर्णय त्यांनी लोकसभेचा निकाल लागल्यानंतरच घेतलेला होता आणि त्यावरती अमित शहांनी थोडंसं थांबा असं म्हटलं होतं आणि त्यामुळे आता आठवड्याभरात काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजप नेतृत्वावरती हा निर्णय त्यांनी सोपवलेला होता आणि अर्थातच मला मोकळं करा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली होती. मी सरकारमध्ये बाहेर राहून काम करीन, मात्र मला कोणत्याही पदावर सध्या राहायचं नाही, त्यामुळे सरकारमधनं मोकळं करा आणि येत्या काळातल्या विधानसभांसाठी मला कामाला लागायचंय असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं होतं. त्यामुळे एकीकडे उद्याही महत्त्वाची बैठक पार पडेल आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर या संदर्भात आपण बोलणार आहोत. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, उद्या संध्याकाळी भाजपची बैठक होणार आहे, महाराष्ट्रातले 7 प्रमुख नेते उपस्थित असतील.
प्रज्ञा, सागर कुलकर्णींनी एक महत्वाची बातमी आता आपल्या ग्रुपवरती शेअर केली आणि त्याच्यावरती थोड्या वेळापूर्वी लाईव्ह पण झालंय. सागरचं असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भातला जो निर्णय आहे तो येत्या 7 दिवसामध्ये केंद्रीय नेतृत्व घेऊ शकतं. आता माझी माहिती अशी आहे की हे जे 7 भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातले महत्वाचे नेते आहेत, ज्याच्यामध्ये आत्ताच अत्यंत दिल्लीच्या राजकारणामध्ये ज्यांचं प्रस्थ वाढलेलं असे विनोद तावडे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, रावसाहेब दानवे असतील आणि इतर काही 3-4 महत्वाचे नेते, हे उद्या संध्याकाळी त्यांना तातडीनं बोलवलेलं आहे दिल्लीमध्ये. आता देवेंद्र फडणवीस यांनीच स्वतः इच्छा व्यक्त केल्यानंतर त्यांना काही काळ तुम्ही थांबा असं जे सांगितलं होतं, त्यानंतर ते मंत्रिमंडळाच्या एका बैठकीला ऑनलाईन उपस्थित राहण्याशिवाय फारसं प्रशासकीय कामकाजामध्ये पण सक्रिय झालेले नाहीत. इनफॅक्ट माझी माहिती अशी आहे की ते ज्या फ्रिक्वेंटली मंत्रालयामध्ये येत होते तसे ते येत नाहीत. इतर मंत्री सुद्धा खूप मोठ्या संख्येनं त्यांची जी काही शासकीय कामं असतात ती पूर्ण करतात. सो मुद्दा क्रमांक 1, दिल्लीच्या उद्याच्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जो स्वतःच निर्णय घोषित केलेला आहे त्याच्याबद्दलची काही चर्चा होते का? कारण ही बैठक तातडीनं होते आहे, यातल्या 7 पैकी काही नेत्यांना आणखी फोन जायचे. दुसरा मुद्दा असू शकतो ते म्हणजे महाराष्ट्राच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला सामोरे कसं जायचं, कारण जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं मराठा मतदार हा भारतीय जनता पार्टीपासून दुरावलेला आहे हे लक्षात आलेलं आहे, त्यामुळं काही रिअलाइनमेंट करावी लागणार आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य काही आता त्यांच्या जागा रिक्त होत आहेत, पूर्वीच्या राज्यपाल नियुक्त 12 जागांचाही प्रश्न आहे, त्याच्याबद्दलची पण चर्चा होऊ शकते. महाराष्ट्रात जर मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा असेल तर त्याच्यामध्ये कोणाला संधी द्यायची याबद्दलची चर्चा होऊ शकते. परंतु प्रज्ञा, कोर कमिटीची इतकी तातडीची बैठक असते त्यावेळेला महाराष्ट्राच्या आगामी राजकारणाच्या दृष्टीनं भाजपा अंतर्गत काहीतरी महत्वाची घडामोड घडेल याचं सुतोवाच आपल्याला मिळत असतं. ही 4-5 प्रमुख कारणं आहेत की ज्या कारणामुळं दिल्लीमध्ये या बैठकीला महत्व आलेलं आहे. पण सगळ्यात महत्वाचं कारण असेल ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः घेतलेली जी भूमिका आहे त्याबद्दल केंद्रीय नेतृत्व काय विचार करतं, कारण पक्षात त्यांना कुठलं स्थान द्यायचं, जर ती त्यांची मागणी मान्य झाली, ते उपमुख्यमंत्री पदावरून गृहमंत्री पदावरून बाजूला झाले तर त्यांनी स्वतःची इच्छा व्यक्त केलेली आहे की त्यांना पक्षात काम करायचं आहे. आता चंद्रशेखर बावनकुळे जे ओबीसी नेते आहेत त्यांना हटवून देवेंद्र फडणवीस यांना संधी द्यायची की आणखी कुठली समन्वयकाची एखादी भूमिका घेऊन तिथे देवेंद्र फडणवीस यांना नियुक्त करायचं, याबद्दलची चर्चा होऊ शकते. पण या दोन्ही बातम्या महत्वाच्या आहेत, जी सागरनं दिली आणि जी आपण ब्रेक करतो आहोत ती उद्या कोर कमिटीची बैठक आहे आणि त्या बैठकीला राज्यातल्या 7 महत्वाच्या नेत्यांना बोलवलंय. रावसाहेब दानवे यांचं तिथं उपस्थित असणं हे अनेक अर्थाने महत्वाचं आहे, कारण ज्या जालना जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे तिथेच रावसाहेब दानवे पाटील यांचा पराभव झालेला आहे. ते पूर्वीचे प्रदेशाध्यक्ष होते आणि त्यामुळे त्यांचं उपस्थित असणं हे आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा जी काही त्यांची भाजपची रणनीती असेल त्या दृष्टीनं ते महत्वाचं ठरेल. या दोन्ही महत्वाच्या बातम्या आपण NDTV वरती ब्रेक करतोय.
अगदी. सागर कुलकर्णी सुद्धा आपल्यासोबत आहेत. राहुल, तुम्ही असेच आपल्यासोबत राहा. सागर, आपण जरा मागेही पाहिलं होतं की उपमुख्यमंत्री पद हे त्यांना देण्यात आलेलं नव्हतं, मात्र तरी सुद्धा आपण बघितलं शिंदेच्या वेळेला त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं, त्यावेळेला त्यांना उपमुख्यमंत्री पद द्यावं लागलं, दिलं गेलं होतं, शहांनी निरोप दिला होता आणि त्यानंतर त्यांनी ते स्वीकारलंही होतं. आता सुद्धा या सगळ्या घडीला असं कळतंय की जो काही निर्णय ते घेत आहेत, मला मोकळं करा हे जे त्यांचं म्हणणं आहे त्यावर फारसं अनुकूल आहेत वरिष्ठ असं दिसत नाही. काय अधिक माहिती?
प्रज्ञा, देवेंद्र फडणवीसांनी जवळपास 2 आठवडे पूर्वी ही भूमिका घेतली, पण केंद्रामध्ये सरकार स्थापन करणं, तिथला मंत्रिमंडळ विस्तार होणं आणि त्यानंतर तिथल्या काही प्रशासकीय ज्या कॅबिनेट बैठका होणं वगैरे अशा स्वरूपामध्ये केंद्रातले नेते व्यस्त होते, त्यामुळे त्यांना वेट अँड वॉचची भूमिका सांगितली होती. तोपर्यंत जर कालावधी जर पाहिला तर देवेंद्र फडणवीसांची जी कार्यपद्धती आहे त्यानुसार अनेक आमदार त्यांना भेटतायत, काम करून घेतायत, पण ते सागर बंगल्यावरूनच करतायत. ते फारसे काही प्रशासकीय कामकाजामध्ये सहभागी होताना दिसत नाही. या जी आपल्याला सूत्रांनी दिलेली माहिती आहे त्यानुसार आजही देवेंद्र फडणवीस त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. आपल्याला कार्यमुक्त करा, पक्ष संघटनेसाठी पूर्ण वेळ द्या, अशा स्वरूपाची भूमिका आहे. त्यामुळे ते त्यांच्या भूमिकेवर जरी ठाम आहेत तरी केंद्रातले दोन नेते जे आहेत प्रामुख्याने त्यांचे आदेश हे सरसमान आहेत. ते जे सांगतील त्याचनुसार भाजपाच्या नेत्यांना करावं लागतं आणि फडणवीसांना देखील तशा स्वरूपाची भूमिका घ्यावी लागणार आहे. यामुळे पुढच्या 2 ते 4 दिवसामध्ये याबाबतचा अंतिम निर्णय होईल. आपल्याला आत्ता आपले जे वरिष्ठ सहकारी आहेत राहुलजी कुलकर्णी यांनी सांगितलेलं आहे की भाजपाच्या जर इतक्या नेत्यांना तिथे बोलवलेलं आहे तर अर्थात हा विषय देखील तिथे चर्चेला येणार आहे आणि त्यानुसार दृष्टिकोनातनं पुढच्या काही घडामोडी घडणार आहेत. महाराष्ट्रामध्ये या आठवड्यामध्ये अतिशय क्रुशल मानावं लागणार आहे, कारण की महायुतीमध्ये सुद्धा अंतर्गत धुसफूस आहे. काल कोकण पदवीधरच्या मेळाव्यामध्ये गणेश नाईकांसारखा नेता थेट मुख्यमंत्री म्हणून आजही आम्ही देवेंद्र फडणवीसांचीच भूमिका घेतो अशा स्वरूपाचं विधान करतात. त्यामुळे भाजपाच्या नेत्यांच्या मनामध्ये आजही कुठे ना कुठेतरी ती सल आहे, ती राज्यातलं मुख्यमंत्रीपद हे भाजपकडे हवं होतं, पण ते देवेंद्र फडणवीसांना मिळालं नाही. या फडणवीस यांना राज्यातला पूर्ण जो निकाल लागला त्याच्यावरनं स्वतःकडे सगळी भूमिका घेऊन या सगळ्या गोष्टींचं खापर स्वतःवर घ्यावं लागलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर या आठवड्यामध्ये ज्या घडामोडी घडतील त्या फार महत्त्वाच्या मानाव्या लागणार आहेत. महायुती ही एकत्रित राहून पुढच्या कालावधीमध्ये जाणार, त्यासाठी अनुकूल असं वातावरण असणारं पक्षाचं नेतृत्व दिलं जाणार का? दुसरीकडे ज्या पद्धतीने जातीय आणि धार्मिक तेढ झालेले आहेत अशा सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये जर मंत्रिमंडळ विस्तार पुढच्या कालावधीमध्ये होत आहे तर त्या दृष्टिकोनातनं सुद्धा सामाजिक राजकीय गणित विचार करून या सगळ्या गोष्टींचा विचार केला जाईल गणितांचा, आणि त्यानंतरच नियुक्ती सुद्धा अनेक होतील. ह्या दृष्टिकोनातनं हे महत्त्वाचे दिवस आहेत असं म्हणावं लागेल.
अगदी अगदी सागर, बरोबर आहे. ही सगळी माहिती तुम्ही जी देताय त्या अनुषंगाने मला राहुल कुलकर्णी यांच्याकडे जायचं आहे. राहुल, या सगळ्या परिस्थितीमध्ये सध्या जर आपण बघितलं तर जी काही आकडेवारी समोर आली आणि त्या आकडेवारीत हे स्पष्ट झालं होतं की मराठा असेल, ओबीसी असेल, हा जो लोक वर्ग आहे तो थोडासा कमी झालेला आहे भाजपच्या बाजूनं आणि त्यामागे प्रमुख कारण हे स्वतः देवेंद्र फडणवीस स्वतःला मानतायत का, हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा मुद्दा. आणि दुसरं असं की केंद्रामध्ये जे काही ठरवलं जाईल ते मान्य करावंच लागतं भाजपला. या अनुषंगानं भाजपच्या कमिटीमध्ये किंवा भाजपच्या कोर कमिटीमध्ये कुठला महत्त्वाचा निर्णय येऊ शकतो, कारण मागच्या वेळेला त्यांचं जे म्हणणं होतं फडणवीसांचं ते मान्य केलं गेलं नव्हतं.
प्रज्ञा, एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातले सर्वात मोठे नेते आणि त्यांच्याशिवायचा भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्र असा विचारच करवत नाही. परंतु सध्याची महाराष्ट्राची सामाजिक स्थिती, त्यांच्याबद्दल जे राजकीय विश्लेषक म्हणतात की त्यांनीच काही केलेल्या चुका, यामुळं त्यांच्याच नेतृत्वामध्ये जर विधानसभेची निवडणूक लढायची झाली तर भारतीय जनता पार्टीला मोठी अडचण होऊ शकते. म्हणजे भारतीय जनता पार्टीची अडचण काय, विदाऊट देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीला मोठं प्रश्नचिन्ह आहे. विथ देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती आणि एकूणच राजकीय परिप्रेक्ष्य जो आहे ती अडचण आहे. त्यामुळं ही जर कोर कमिटीची इतकी तातडीची बैठक होणार असेल तर ही बैठक ही देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या भूमिकेच्या त्या परिप्रेक्ष्यात महत्वाची ठरू शकते. त्याच्यात हा चर्चेचा मुद्दा असणारच आहे. याशिवाय मला असं वाटतं की ज्या रिअलाइनमेंट बद्दल आपण बोलतो आहोत की 3-4 महिन्यावरती विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. आपणच मधल्या काळामध्ये एक तासाचा शो केला की जर लोकसभेच्या निवडणुकीच्या गणिताच्या आधारावरती विधानसभेचं गणित वाढलं तर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला खूप मोठा फटका बसतोय. मग देवेंद्र फडणवीस एक अरिथमेटिक सांगता आहेत की आपल्याला जर 3% मत वाढवली तर आपण हे कॅल्क्युलेशन बदलू शकतो. ते कॅल्क्युलेशन बदलण्याच्या दृष्टीनं पक्षांतर्गत काय बदल करावे लागतील, सरकारमध्ये काय बदल करावे लागतील, या दृष्टीने या कोर कमिटीमध्ये निश्चित चर्चा होईल. कारण इतक्या कमी कालावधीमध्ये सत्ताधारी असलेल्या भारतीय जनता पार्टीला की जो या सत्तेचा सर्वात मोठा पक्ष आहे त्याला रिअलाइनमेंट करावीच लागणार आहे. या दोन महत्वाच्या मुद्द्याशिवाय जर खरंच मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असेल, कारण हा एक विलासराव देशमुखांचा पॅटर्न राहिलेला आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये की मंत्रिमंडळ विस्तार होणार होणार म्हणून सांगायचं, प्रत्यक्षात काहीच होत नाही. तसा जर विस्तार होणार असेल तर मग महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या मंत्र्यांना हटवलं जाईल, कुण्या नव्या लोकांना संधी दिली जाईल. सागर आणखी सांगू शकतो की एकनाथ शिंदे यांच्या गटातल्याही काही मंत्र्यांची याच्यामध्ये इन्क्लुजन होऊ शकतं का? सो मंत्रिमंडळ फेरबदलाची जी चर्चा गेल्या 2 दिवसापासून सुरू आहे त्याच्याबद्दलची पण चर्चा होईल. एक चर्चा अशी पण आहे की महाराष्ट्रामध्ये भाजप अंतर्गत जे पक्ष नेतृत्व आहे चंद्रशेखर बावनकुळे यांनी तशी जाहीरपणे कुठलीही जबाबदारी घेतलेली नाही की जशी देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःवरती जबाबदारी घेतली आणि जे काही डिबॅकल झालं त्याला मी स्वतः जबाबदार असं म्हटलं. अर्थात त्याची तुलना पुन्हा उत्तर प्रदेशमध्ये योगींच्या बरोबर पण केली गेली, पण महाराष्ट्रामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांना पण काही जबाबदारी घ्यावी लागेल का? मग चंद्रशेखर बावनकुळे जे मोठे ओबीसी नेते आहेत, ज्यांच्या मागे विदर्भातल्या 15-16 मतदारसंघातला तेली समाज आहे, तर त्यांना हटवण्याबद्दल काही चर्चा केली जाईल का? हे महत्वाचे प्रश्न भारतीय जनता पार्टीसमोर आहेत. आणि म्हणून ज्या बैठकीला विनोद तावडे उपस्थित आहे, ज्या बैठकीला चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित आहे, जिथे दानवे पाटील उपस्थित आहे, तर तिथे मला असं वाटतं की भाजप अंतर्गत सरकार म्हणून आणि पक्ष संघटन म्हणून बऱ्याच घडामोडींची चर्चा होऊ शकते.
बरोबर.
आता भाजपचं असं आहे की भाजपतल्या बातम्या काही लगेच बाहेर ब्रेक होत नाहीत की भाजपच्या बैठकीमध्ये असं झालं आणि त्याचं लगोलग इम्प्लिमेंटेशन सुरू झालं. पण सागर जे म्हणतो आहे आणि जे महाराष्ट्रात गेली लोकसभा निवडणुकीनंतरची जी चर्चा सुरू आहे की देवेंद्र फडणवीस यांना मनोमन खात्री आहे की आपण सरकारमध्ये सहभागी होऊन ज्या अरिथमॅटिकची चर्चा करत आहोत की जे अरिथमॅटिक पुन्हा जुळवायचं आहे आणि भारतीय जनता पार्टीला पुन्हा महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती आणायचं आहे, तर ते त्यांची इच्छा नाही की आपण सरकारमध्ये सहभागी व्हावं. अन्यथा ते मंत्रालयामध्ये सतत दिसले असते, अन्यथा ते कुठल्या महत्वाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये जे प्रशासकीय पातळीवरचे असतात त्या धडाक्यात निर्णय घेताना दिसले असते, तसं नाहीये. आणि म्हणून असं मला वाटतं की देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबरच पक्षांतर्गत काही महत्वाच्या घडामोडी भाजपात घडू शकतात आणि त्यासाठी ही कोर कमिटीची बैठक महत्वाची आहे.
नक्कीच
अर्थात पुन्हा तेच आहे की या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये जे ठरेल ते लगोलग इम्प्लिमेंट होतं का आणि त्याच्या जी माहिती महाराष्ट्रामध्ये येते त्यातनं नवं काही पॉलिटिकल नेरेटिव्ह सेट होतं का?
नक्कीच. अगदी नक्कीच. तुर्तास धन्यवाद राहुल आणि सागर या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.